आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भारतीय डाक विभागातर्फे यावर्षी दिनांक 7 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राष्ट्रीय डाक सप्ताह साजरा केला जाणार आहे.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 9 ऑक्टोबर रोजी जागतिक टपाल दिन हा आयोजित केला जातो आणि चालू वर्षामध्ये सुद्धा डाक विभागामार्फत या टपाल दिनाचं औचित्य साधून येत्या या आठवड्यामध्ये आज 7 ऑक्टोबरपासून ते 11 ऑक्टोबरपर्यंत हे डाक विभागाच्या मार्फत ज्या भारत सरकार विविध जनकल्याणकारी योजना राबवत असतात, तर त्या योजनांची कल्पना लोकांपर्यंत पोचावी आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी वेगवेगळे उपक्रम हे डाक विभागामार्फत येत्या आठवड्यामध्ये आयोजित केले जाणार आहेत. तर आपल्या सिंधुदुर्ग विभागामध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम येत्या या आठवड्यामध्ये साजरे केले जातील. तर माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सामान्य जनतेपर्यंत या योजना आणि हे उपक्रम पोहोचवले जावेत, ज्यायोगे लोकांना, सामान्य नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. तर यामध्ये सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला माहिती आहे की डाक विभाग हा टपालासाठी ओळखला जातो आणि टपाल वितरणामध्ये ज्या काही आमूलाग्र बदल डाक विभागाने केलेले आहेत, तर त्यामध्ये विशेषतः डाक विभागामार्फत जलद टपाल वितरणाची जी सुविधा आहे त्यामध्ये विभागानं आता एक नवीन क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे की आलेल्या दिवशी टपाल वितरण. म्हणजे आज घडीला आपल्याकडे माहिती आहे की जिल्ह्यामध्ये दुर्गम अशी बरीच ऑफिसेस आहेत, दुर्गम एरिया आहे आणि जिथं आपण ST मार्फत टपाल वितरण केलं जातं, ST मार्फत टपाल पोचतं आणि STची उपलब्धता, त्याचबरोबर गावांची दुर्गमता अशा या अडचणींमुळं टपाल जवळपास 1 ते 2 दिवस पोस्ट ऑफिसमध्येच जाण्यासाठी विलंब होत होता, त्यामुळे लोकांनाही ते 2-2, 3-3 दिवसानंतर पोचत होतं. तर आपण गेल्या जूनमध्ये आपल्या मुंबईच्या आणि गोव्याच्या वरिष्ठ कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण जी मेल अरेंजमेंट आहे, टपाल वाहतूक व्यवस्था आहे, त्याचा पूर्ण एकदा रिव्ह्यू केला आणि त्यामध्ये आपल्याला ST विभागानेही भरपूर सहकार्य केलं आणि ST विभागाच्या सहकार्याने जवळपास 50 मेल गाड्यांचे रूट आहेत ते आपण बदलून घेतले आणि त्यामुळं आज आपल्याला जिल्ह्यामध्ये एकही कार्यालय असं नाही. एकूण 371 कार्यालय आहेत. 371 कार्यालयांपैकी 189 कार्यालय अशी होती की ज्यांना दुसऱ्या दिवशी टपाल पोहोचत होतं. आज आलेलं टपाल STच्या उपलब्धते नसल्यामुळं दुसऱ्या दिवशी पोहोचत होतं. तर त्या सगळ्या 371 कार्यालयांना आज 1 जुलैपासून आपलं रोजच्या रोज टपाल मिळतं. म्हणजे आज जे टपाल आपल्याला गोव्यावरून येतं तेच टपाल आज आपल्याला विजयदुर्गपर्यंत सुद्धा पोहोचतं. किंवा आपले तिथले कर्मचारी सुद्धा आहेत, त्यांनाही आपण योग्य रीतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्यावरही आपण एक मॉनिटरिंग एक टीम ठेवलेली आहे आणि त्यायोगे आपण प्रत्येक टपालाचं मॉनिटरिंग, जे स्पीड पोस्ट रजिस्टर पार्सल आहे तर त्याचं वितरणाचं मॉनिटरिंग आपण करतोय. आणि मला सांगायला आनंद आहे की जुलै महिन्याच्या पूर्वी जूनपर्यंत आपला विभाग हा महाराष्ट्रामध्ये जो पिछाडीवर होता, जवळपास 40 नंबरच्या आसपास नंबरला हा असणारा जिल्हा, आज आपला जिल्हा हा जवळपास पहिल्या टॉपच्या 5 जिल्ह्यांमध्ये आहे टपाल वितरणामध्ये. आणि सलग रोजच्या रोज परफॉर्मन्स आपला हा जो आहे तो कायम ठेवला जातोय. तर यामध्ये नक्कीच आपले जे पोस्टमन आहेत गावोगावी काम करणारे, तर त्या लोकांचंही भरपूर योगदान आहे, ज्यामुळे आज आपली टपाल वितरणाची टक्केवारी ही 95%च्या आसपास आहे. आलेल्या दिवशी जवळपास 95% register speed article, parcel article ही वितरित जिल्ह्यामध्ये केली जातात. तर हे आपण नाविन्यपूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं काम आपल्याकडं आपल्या जिल्ह्यामध्ये आपण करायला यशस्वी झालेलं आहे ते म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजना जी आता महाराष्ट्र शासनानं चालू केली आणि त्यासाठी आपल्या सगळ्या महिलांची खाती असणं गरजेचं होतं आणि शक्यतो या आपल्या घरकाम करणाऱ्या गृहिणींची एवढी बँक खाती उपलब्ध नव्हती आणि बँकेमध्ये खातं काढणं जरासं अवघड असल्यामुळं ग्रामीण भागामध्ये पोस्ट विभागाकडून 2 प्रकारचे खाते काढण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली. त्यामध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमार्फत आपल्याला फक्त आधार कार्ड नंबर दाखवून ऑनलाईन eKYC करून कोणत्याही कागदपत्राविना त्यांना खातं काढण्याची सोय होती. त्याचबरोबर आपल्या ग्रामीण भागामध्ये अजूनसुद्धा लोकांना पोस्टाचं खातं म्हणजे एक पासबुक असल्याची सुरक्षितता आवश्यकता वाटते, तर त्यांच्यासाठी म्हणून आपण डाक विभागामार्फत post office basic saving account हे फक्त DBT म्हणजे सरकारकडून येणाऱ्या जनकल्याणकारी योजनांचे पैसे जमा होण्यासाठी म्हणून DBT account open केलेलं आहे, बेसिक सेव्हिंग अकाउंट. तर असे सेव्हिंग अकाउंट ओपन करण्यासंदर्भातली मोहीमसुद्धा आपण गेल्या जुलै महिन्यामध्ये आयोजित केलेली होती आणि त्या योजनेमध्ये मला सांगायला आनंद आहे की आज घडीला संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक खाती बेसिक सेव्हिंग अकाउंट जी फक्त 0 रुपयाने, एकही रुपया न भरता आपल्याला पोस्ट ऑफिसचं अकाउंट जमा तयार होतं आणि त्यावर आपले कुठलेही DBTचे पैसे आहेत ते जमा होतात. तर हे विना काही पैशाची खाती आपल्या सिंधुदुर्ग विभागात आपण 25,000च्या वर अकाउंट आतापर्यंत आपण गेल्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये उघडलेले आहेत.
आणि आमचा असा संकल्प आहे की येत्या एका वर्षामध्ये, येत्या या आर्थिक वर्षामध्ये 50,000च्या वर अकाउंट आपण जिल्ह्यामध्ये ओपन करायचे आहेत आणि सर्व ज्या DBT जनकल्याणकारी योजना आहेत त्याचे पैसे पोस्ट ऑफिसच्या 0 रुपये खात्याच्या अकाउंटवर जमा व्हावेत आणि आपली 371 ऑफिस आहेत त्यातून त्याचं वितरण या ग्रामीण भागातील जनतेला व्हावं असा आपला मानस आहे. आणि त्या दृष्टीनं आमची सगळे पोस्ट ऑफिस आम्ही येत्या काळामध्ये प्रयत्नशील राहणार आहे. त्याचबरोबर पोस्ट ऑफिसमार्फत आपण आधार सुविधेचं सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आणि आधारसाठी गेल्या वर्षामध्ये जवळपास आपण 200च्या वर कॅम्प प्रत्येक गावामध्ये आपण आयोजित केलेले होते. प्रत्येक गावातील ग्रामपंचायतींना, सरपंचांना आपण आवाहन केलं होतं की आपल्याला जर आवश्यकता असेल तर आपल्याला आधार कॅम्प आम्ही पोस्टामार्फत आयोजित केला जाईल. त्यामध्ये जी फी फक्त आधारने निर्देशित केलेली आहे आधार विभागाने, तर तेवढीच फी आपण घेतो. त्याच्यावर पोस्ट ऑफिस कोणताही चार्ज न घेता या सुविधा लोकांना देते. आणि तशा पद्धतीने 200च्या वर गावांमध्ये गेल्या वर्षी आपण कॅम्प आयोजित केले होते. चालू वर्षात सुद्धा आपल्याकडं सध्या आपण जे मशिनरी आहे तर ती मशिनरी आपण सुसज्ज करून तयार ठेवलेली आहे आणि पुढच्या महिन्यापासून आपण यावर्षी सुद्धा अशा ज्या ज्या गावांना आवश्यकता आहे, रिक्वेस्ट येते त्यानुसार आपण आधारचे कॅम्पसुद्धा जिल्ह्यामध्ये सुरू करतो. त्याचबरोबर आपल्या मंत्री महोदयांनी डाक चौपाल ही एक संकल्पना नवीन समोर आणलेली आहे. तर त्यांच्या संकल्पनेनुसार जशी डाक चावडी या संकल्पनेतून पोस्टाच्या सगळ्या योजना ह्या आपल्या एका गावामध्ये एका दिवसामध्ये देण्याच्या संदर्भामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं जात आहे आणि आतापर्यंत असे 11 डाक चौपाल आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेले आहेत आणि येत्या 11 तारखेला पोस्टल वीकमध्ये आपण एकूण 12 ठिकाणी आपण शक्यतो प्रत्येक तालुक्यामध्ये 1 किंवा 2 ठिकाणी अशा प्रकारे एकूण 12 ठिकाणी आपण डाक चौपाल म्हणजे डाक चावडी हे याचं आयोजन करणार आहे. आणि त्यामध्येही सगळ्या ग्रामस्थांनी ज्या या मोफतच्या सुविधा आहेत, आधार आहे, त्यानंतर बेसिक सेव्हिंग अकाउंट जे आपल्याला आपले कुठलेही म्हणजे लाडली बहिणाचेच नव्हे तर कोणतेही पैसे जे सरकारमार्फत येतात DBTच्या स्वरूपात तर ते जमा होण्यासाठी आपल्याला हे खातं उपयोगी पडेल. तर त्यासाठी त्यासुद्धा सुविधेचा आपण लाभ घेऊ शकता. इन्शुरन्समध्ये गेली 2 वर्ष आपण अतिशय चांगलं काम करत आलेलो आहे आणि यावर्षीसुद्धा गेल्या 21 ऑगस्टला आपण त्याचा महालॉगिन डे आयोजित केला होता आणि त्यामध्ये आपण 1.90 करोड रुपये एवढा प्रीमियम आपण जमा केला आणि जवळपास भारतामध्ये त्या लॉग इन डेच्या दिवशी आपला जिल्हा जो आहे तो संपूर्ण भारतामध्ये चौथ्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर ही जिल्ह्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे, तरीसुद्धा जे कर्मचारी आहेत ते आपलं जे योगदान आहे ते पूर्ण आपल्या ताकदीने आणि इमानदारीने आणि सचोटीने देत आहेत. त्यामुळेच हे आपण सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक गोष्ट, ते म्हणजे सरकारी खात्याच्या बाबतीमध्ये तक्रार निवारण कक्ष. तर तक्रार निवारणामध्ये सुद्धा माननीय मंत्री महोदयांचं अधिक लक्ष आहे आणि त्यांच्या लोकांच्या कमीत कमी तक्रारी राहाव्यात, आलेल्या तक्रारींचं लवकर निरसन व्हावं यासाठी सुद्धा एक स्पेशल सेल आपण बनवलेला आहे. आणि मला सांगायला आनंद आहे की त्यामध्ये सुद्धा तक्रार निवारणामध्ये सुद्धा आपण आपल्या रिजनमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या स्थानावर नेहमी असतो. आलेल्या तक्रारींचा शक्यतो त्याच दिवशी निपटारा कसा करता येईल तर याकडेही आपल्या विभागाचं लक्ष आहे. आणि अजूनही जे काही भारत सरकारमार्फत, राज्य सरकारमार्फत ज्या योजना राबवल्या जातात, पोस्ट ऑफिसला त्यामध्ये काम करण्याची संधी दिली जाते, तर त्यामध्ये आपला सिंधुदुर्ग विभाग नक्कीच चांगले योगदान येत्या दिवसातही करत राहील. तरी माझी आपणा सर्वांमार्फत विनंती आहे की येत्या या डाक सप्ताहामध्ये जे कार्यक्रम आयोजित केलेत तर त्यामध्ये सर्व नागरिकांनी आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे असा सहभाग नोंदवावा. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.